कोकणातील एक युवक माध्यमिक शिक्षणासाठी संभाजीनगरला जातो काय, तेथे क्रांतिकार्यात भाग घेतो काय, त्याच्या हातात स्वातंत्र्य सावरकरांनी लंडनहून पाठवलेले पिस्तूल पडते काय आणि तो एका कपटी आणि उच्चपदस्थ इंग्रजाचा वध करतो काय, सारेच अतर्क्य आणि अशक्य. पण हे अशक्य कृत्य शक्य करून दाखवणाऱ्या युवकाचे नाव होते अनंत लक्ष्मण कान्हेरे. अनंतरावांचा जन्म 1892मध्ये रत्नागिरी जिल्ह्यातील आयनी मेटे या गावी झाला. इंग्रजी शिक्षणासाठी ते त्यांच्या मामाकडे औरंगाबादला गेले. काही वर्षांनी ते गंगाराम मारवाडी यांच्याकडे भाड्याची खोली घेऊन राहू लागले. नाशिकच्या स्वातंत्र्यवादी गुप्त संस्थेच्या काशीनाथ टोणपे यांनी गंगाराम आणि अनंतराव यांना गुप्त संस्थेची शपथ दिली. मदनलाल धिंगरांनी कर्जन वायलीच्या घेतलेल्या प्रतिशोधानंतर अनंतरावही अशा कृतीला अधीर झाले. मग गंगाराम यांनी एकदा अनंतरावांच्या हातावर तापलेला लोखंडी चिमटा ठेवून आणि एकदा पेटलेल्या चिमणीची तापलेली काच दोन्ही हातांनी धरायला सांगून त्यांची परीक्षा घेतली. दोन्ही दिव्य करूनही अनंतरावांची मुद्रा निर्विकार होती. जॅक्सनला ठार मारण्यासाठी कट रचणे. या सुमारास नाशिकच्या जिल्हाधिकारीपदी jackson नावाचा क्रूर आणि ढोंगी अधिकारी होता. त्याने खरे वकील कीर्तनकार तांबेशास्त्री, बाबाराव सावरकर आदी देशभक्तांना कारावासात धाडले होते. अशा अनेक कुकर्मांनी जॅक्सनने आपला मृत्यू देखील लिहिला. या कामी नियतीनेच अनंतरावांची निवड केली. जॅक्सनला ठार मारण्यासाठी अनंतरावांनी पिस्तुलाच्या नेमबाजीचा सराव केला. जिल्हाधिकारी कार्यालयात जाऊन त्याने जॅक्सनला नीट पाहून घेतले. जॅक्सनला मारल्यावर फाशी जावे लागेल तेव्हा निदान आई वडिलांकडे आठवणीसाठी आपले एखादे छायाचित्र असावे म्हणून त्यांनी स्वतःचे एक छायाचित्रही काढून घेतले. नाशिक शहरात त्र्यंबक रोड परिसरात सकाळी 8 नंतर गुरे चारायला घेऊन जाण्यास बंदी होती. अशा वेळी एक शेतकरी त्र्यंबक रोडवर गुरे घेऊन गेला असताना त्या शेतकऱ्याला विल्यम नावाच्या इंजिनियरने मारहाण केली. त्यात शेतकऱ्याचा मृत्यू झाला. त्याचा खटला बाबासाहेब खरे यांनी चालवल्याने त्यांची मालमत्ता जप्त करण्यात आली होती. त्यानंतर 1906मध्ये सीमोल्लंघनाच्या मिरवणुकीत वंदे मातरम म्हणू नका असे आदेश देण्यात आले होते. त्यावेळी वंदे मातरम म्हणणाऱ्या 11 जणांवर खटले दाखल करण्यात आले होते. बाबारावांना शिक्षा झाली होती. या सगळ्यांची परतफेड करावी या विचारातून कृष्णाजी कर्वे यांनी ही योजना आकारास आणली होती. त्या काळात संपूर्ण नाशिक शहरात वंदे मातरम म्हणण्यावर बंदी होती. जो वंदे मातरम म्हणेल त्याच्यावर खटला दाखल केला जात होता. त्याचप्रमाणे रणाविन स्वातंत्र्य कोणा ही कविता बाबाराव सावरकर यांनी छापून प्रसिद्ध केली होती, म्हणून त्यांना काळ्या पाण्याची शिक्षा ठोठवण्यात आली होती. ज्येष्ठ विधिज्ञ बाबासाहेब खरे यांची मालमत्ता जप्त करण्यात आली होती.
या तीनही गोष्टींचा राग कृष्णाजी कर्वे यांच्या मनात होता. या रागातून त्यावेळी कलेक्टर जॅक्सनचा वध करावा अशी कल्पना पुढे आली. 1909च्या सुमारास इंग्लंडमधील चतुर्भुज या इंडिया हाऊसमधील आचार्याबरोबर स्वातंत्र्यवीर सावरकरांनी 20 पिस्तुले भारतात पाठवली होती. त्यांपैकी एक पिस्तूल कृष्णाजी कर्वे यांनी मिळवले होते. ते वापरण्याचा सराव म्हसरूळ परिसरात केला जात असे. म्हसरूळ भाग त्यावेळी निर्जन होता. त्या भागात चिटपाखरू देखील फिरकत नसे. शक्यतो हा सराव रात्रीच्या वेळी केला जात असे. ही बाब नाशिकमधील निवडक व्यक्तींनाच माहिती होती. नाटकाच्या दिवशी रात्री तिघेही नियोजनानुसार विजयानंदमध्ये पोहोचले. कान्हेरे हे दरवाजाजवळच थांबले. कर्वे व देशपांडे प्रेक्षकांच्या गर्दीत जॅक्सनच्या जवळ जागा मिळवणार होते. नाटक सुरू होऊन पहिला अंक संपत आला तरी jackson आला नव्हता. तिघांची चलबिचल सुरू झाली. मात्र नाटकाचा दुसरा प्रवेश सुरू होता होताच जॅक्सनची गाडी नाट्यगृहाबाहेर आली. गाडीतून उतरून आपल्या सहकारी अधिकाऱ्यांबरोबर सहकुटुंब jackson नाट्यगृहाकडे चालू लागला. ओट्याकडून पायऱ्यांकडे जात असतानाच अनंत कान्हेरेंनी आपल्या पिस्तुलातून लागोपाठ 5 गोळ्या जॅक्सनवर झाडल्या. जॅक्सनच्या स्वागतासाठी फटाके फुटत असल्याचा भास सर्वांमध्ये निर्माण झाला. मात्र जमिनीवर कोसळणाऱ्या जॅक्सनकडे पाहिल्यानंतर नेमकी घटना सर्वांच्या लक्षात आली. कान्हेरे न घाबरता तेथे थांबून राहिले. जॅक्सनच्या सुरक्षा व्यवस्थेतील अधिकाऱ्यांनी कान्हेरे यांना ताब्यात घेतले. त्या गडबडीत देशपांडे, कर्वे सुखरूप नाट्यगृहाबाहेर पडले. पोलीस चौकशीत सर्व कट उघडकीस आला आणि पोलीस कर्वे व देशपांडे यांच्यापर्यंत पोहोचले. फाशीची शिक्षा. jackson वधाच्या आरोपाखाली अनंतराव आणि त्यांचे सहकारी अण्णा कर्वे आणि विनायक देशपांडे यांना फाशीची शिक्षा झाली. 19 एप्रिल 1910 या दिवशी ठाण्याच्या तुरुंगात सकाळी 7 वाजता या तीनही क्रांतिकारकांना फाशी दिली गेली. त्यांच्या नातलगांच्या विनंतीला न जुमानता ब्रिटिश ठाण्याच्या खाडीकिनारी या तिघांच्या मृतदेहांना अग्नी दिला आणि त्याची राखही कोणाला मिळू नये म्हणून ती राख खाडीच्या पाण्यात फेकून दिली. वयाच्या 18व्या वर्षी देशासाठी आपल्या प्राणांचे बलिदान करणाऱ्या हुतात्मा अनंत कान्हेरे यांच्यासारख्या अनेकांच्या बलिदानामुळेच आज आपण स्वतंत्र आहोत. आज आपण स्वतंत्र आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.